गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघात एकीकडे राजकीय वातावरण तापले असतानाच दुसरीकडे सोलापूर आणि Madha Loksabha मतदारसंघात महायुतीमधील घटक पक्षांचे पदाधिकारी आपापल्या कार्यक्षेत्रात संवाद बैठका, विजय संकल्प मेळावे घेत आपल्या समर्थकांना निवडणुकीच्या प्रचारासाठी ॲक्टिव्ह मोडवर आणताना दिसून येत आहेत. सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहेत, तर त्यांचे बंधू समाधान काळे हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत. चार विधानसभा मतदारसंघात आणि दोन लोकसभा मतदारसंघात विभागला गेलेल्या पंढरपूर तालुक्यात कल्याणराव काळे समर्थक वर्गही मोठ्या प्रमाणात आहे. Solapur Loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार Ram Satpute व Madha Loksabha मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी पंढरपूर तालुक्यातील कार्यकर्त्यांची विचार विनिमय बैठक वाखरी येथे पार पडली. या बैठकीस खासदार रणजितसिंह निंबाळकर, आमदार Ram Satpute, कल्याणराव काळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे विविध पदाधिकारी व कल्याणराव काळे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणजित रणजित सिंहदादा निंबाळकर, नाईक निंबाळकर साहेब उपस्थित,
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
श्री कल्याणरावजी काळे साहेब, मान्य श्री भारतजी कोळेकर, सौ वर्षाताई शिंदे, सौ बागलताई, शहाजीराव साळुंके, समाधानदादा काळे, अनिलजी नागटिळक, श्रीकांतजी शिंदे, राजाभाऊ जगदाळे, नारायणजी शिंदे आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असणारे सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय मुद्द्यावरती निवडणूक होत असताना मागच्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदीजी सरकारने जे कामं केले त्या विकासाच्या मुद्द्यावरती आपण निवडणूक लढवतोय. प्रामुख्यानं आपण जर पाहिलं, पंढरपूर असेल, माढा लोक माढा विधानसभा, पंढरपूर विधानसभा किंवा एकंदरीतच या दोन्ही लोकसभेमध्ये, पंढरपूर आणि माढा लोकसभेमध्ये एकंदरीतच त्या ठिकाणी रस्त्याचे विषय बघितले तर जवळजवळ चाळीस हजार कोटी रुपयाचे रस्ते काही पूर्ण झालेत, काही त्या ठिकाणी काम चालू आहे आणि काही येत्या काळामध्ये प्रस्तावित आहेत. असे चाळीस हजार कोटी रुपयाचे रस्ते या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदी साहेबांनी केले. या पंढरपूर पंढरपूरलाच येणारे जे काही पालखी मार्ग आहेत, आळंदीकडून येणारा माऊलींचा पालखी मार्ग असतो, तुकाराम महाराजांचा पालखी मार्ग असो, सोलापूरमध्ये जाताना आपण मंगळवेढ्यावरून सोलापूर जाणारा रस्ता असतो, सोलापूर अक्कलकोट, सोलापूर सांगली, सोलापूर संभाजीनगर, सोलापूर विजापूर, सोलापूर हैदराबाद आणि असे अनेक मार्ग येत्या काळामध्ये शक्तीपीठ मार्ग असेल, येत्या काळामध्ये चेन्नई सुरत मार्ग असेल, अशा पद्धतीचं माईकला प्रॉब्लेम आहे, अशा पद्धतीचं एक मोठं इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट मोदीजीने मागच्या दहा वर्षामध्ये करण्याचं काम केलं. मोदीजीने काय केलं तर मोदीजीने सामान्य जनतेच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्यासाठी, गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या आणि त्या प्रभावीपणे राबवल्या. प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख परिवारामध्ये उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून गॅस दिले. हजारो शेतकऱ्यांना थेट सहा हजार रुपये खात्यावर देण्याचं काम केलं. हे मोदी साहेबांनी मागच्या त्या ठिकाणी दहा वर्षामध्ये केलं. आपण जर दोन हजार चौदाच्या काळामध्ये गेलो तर शेत शेती विषयातलं ॲग्रिकल्चरल बजेट पूर्ण देशाचं पंचवीस हजार कोटी रुपये होतं काँग्रेस सरकारच्या काळामध्ये. माईक तो द्या बरं.
हॅलो.
आपण जर पाहिलं तर दोन हजार चौदाच्या पूर्वीच्या सरकारमध्ये, काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये ॲग्रिकल्चरल बजेट जे शेतकऱ्यांवरती खर्च होणारे पैसे आहेत याच्यासाठी काँग्रेस सरकारच्या काळामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये असायची. मोदी सरकारचं आजचं बजेट जर पाहिलं तर एक लाख पंचवीस हजार कोटी रुपये म्हणजे जवळजवळ पाच पटीने त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं बजेट मोदी साहेबांनी मागच्या दहा वर्षामध्ये करण्याचं काम केलं. थेट शेतकऱ्याच्या खात्यावरती अठ्ठावन्न हजार कोटी रुपये ते किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या खात्यावरती देण्याचं काम केलं. राजीव गांधी म्हणायचे की मी त्या ठिकाणी जर केंद्रातून एक रुपया सोडला तर सामान्य जनतेपर्यंत फक्त पंधरा पैसे जातात, परंतु आज त्या ठिकाणी मोदीजी दिल्लीतून बटन दाबतात, दिल्लीतून सहा हजार रुपये पाठवतात, खाली शेतकऱ्याच्या खात्यावरती सहा हजार रुपये जातात.
मला कधी कधी विरोधकांचं हसायला येतं की मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी काय केलं असे जर प्रश्न विचारत असले तर मी माळशिरस तालुक्याचा आमदार आहे. आमच्या गावातले पिढ्याना पिढ्या आमच्या तालुक्यातले बावीस गावं हे दुष्काळी होते, परंतु नऊशे सदोतीस कोटी रुपयाची योजना त्या ठिकाणी खासदार साहेबांनी मोदीजींच्या माध्यमातून मंजूर केली आणि नऊशे सदोतीस कोटी रुपयाचं त्या ठिकाणी नीरा देवधरचं एक टेंडर काढलं. हे बावीस पैकी बावीस गावं दुष्काळी गावं त्या ठिकाणी पाण्याखाली येणार आहेत. असे अनेक मोठमोठे प्रोजेक्ट करण्याचं काम मोदीजींनी मागच्या दहा वर्षात केलं. त्यामुळे निश्चित मी आपल्याला विश्वासाने सांगतो, परवा दिवशी मी खासदार साहेब मोहोळ तालुक्यातल्या एका गावामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी अचानक एक आजी समोर आल्या. त्यांनी सांगितलं की काही वर्षापूर्वी माझा मुलगा मुलाचा मृत्यू झाला, परंतु मी तुमच्याकडे आले, माझ्या हातात त्यांनी एक शंभर रुपयाची नोट दिली आणि मला सांगितलं की ही नोट तुम्हाला राहू द्या, तुम्ही मोदीजींकडून आलाय. म्हणलं राहू द्या, याची आज आवश्यकता नाही आजी. ते म्हटले नाही, तुम्ही मोदीजीकडून आलाय, ज्या मोदीजींनी आम्हाला राहायला घर नव्हतं, आमचे माझे पती म्हणजे आमच्या घरच्यांचं वय झालंय म्हणे आणि मलाही त्या ठिकाणी काम होत नाही, आम्हाला राहायला घर नव्हतं, मोदीजींनी घर दिलं प्रधानमंत्री आवास योजनेतून. माझं वय झालंय, मी हंड्याने पाणी आणू शकत नाही, आमच्या गावामध्ये त्या ठिकाणी पाण्याची योजना दिली, आता डायरेक्ट आमच्या घरामध्ये नळाला पाणी येत आहे. इतकंच करून मोदीजी थांबले नाही, मी माझ्या डोक्यावरती सरपण आणू शकत नाही, लाकडं आणू शकत नाही चुलीला, म्हणून मोदीजीने मला गॅस दिला. त्या पलीकडे जाऊन मोदीजींनी माझा त्या ठिकाणी मानधन वाढवलं, जे की वेगवेगळ्या योजनांसाठी श्रावणबाळ असेल किंवा याच्यासाठी योजना योजनांसाठी जे मानधन असतं ते वाढवलं. आम्हाला दीड एकर शेती आहे म्हणे, त्याचे मला वर्षाला सहा हजार रुपये भेटतात. हे सगळं मोदीजींनी केलं. त्या आजींच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, हे बघून मला समाधान वाटलं. मी त्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान वाटला. मोदीजींनी मला या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचं तिकीट दिलंय. ज्या पक्षाबद्दल, ज्या सरकारबद्दल सामान्य जनतेच्या अशा भावना आहेत. त्यामुळे मित्रांनो, मी आपल्याला सांगतो, प्रामुख्यानं मी काम करणारा कार्यकर्ता आहे. तुमच्या सगळ्यांचे नातेवाईक माळशिरस तालुक्यात आहेत, स्टेजवरच्यांचे सगळ्यांचे सकट, म्हणजे काल परवा आपले चेअरमन साहेब माळशिरस तालुक्यामध्ये गेले होते. तुम्ही कुणालाही माळशिरस तालुक्यातल्या पुढाऱ्यांना जाऊ द्या, सामान्य जनतेला फोन लावा, सामान्य जनतेला फोन लावा, आमदार राम सातपुतेचं काम कसं आहे असं विचारा. तुम्ही जर दहा फोन लावले तर शंभर टक्के सांगतो आठ लोक सांगतील आमदार एकदम चांगला माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, आमदार देव माणूस आहे, आमचे ऑपरेशन केले. असे मोठमोठे कामं, गोरगरिबांची कामं करण्याचा प्रयत्न करणारा मी कार्यकर्ता आहे. आपल्या सगळ्यांना विश्वासाने सांगतो, चेअरमन साहेबांनाही सांगतो की आपण जी साथ आम्हाला देताय, तुम्ही जो त्या ठिकाणी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा संच घेऊन आमच्या मागे उभं राहताय, आम्ही तुम्हाला कधी अंतर पडू देणार नाही, तुमच्या सोबत राहू. कारखान्याचे प्रश्न असतील किंवा एकंदरीतच इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, निश्चित मी आणि खासदार साहेब त्यांना खासदार साहेबांना पाणी विषयातला अनुभव चांगला आहे, कारखानदार सुद्धा आहेत ते, परंतु मी तसा फडणवीस साहेबांच्या जवळचा कार्यकर्ता असल्यामुळं माझंही त्या ठिकाणी आपण जेव्हा सांगाल तेव्हा तेव्हा आपल्या सोबत येऊन आपले या परिवाराचे प्रश्न सोडव सोडवण्यासाठी निश्चित कटिबद्ध राहू. आपण सगळ्यांनी ताकदीने काम करा. निश्चित त्या ठिकाणी केंद्रामध्ये चारशे खासदार घेऊन मोदीजी सत्तेवर येत आहेत, Maharashtra त सुद्धा भाजपचं सरकार येणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या कारखान्याचे प्रश्न असतील, जे काही प्रश्न असतील ते भविष्यामध्ये सोडायचे असले तर पूर्ण ताकदीने आपण आमच्या सोबत राहाल, याच्याबद्दल काही शंका नाहीये. आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की येत्या सात तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण सगळ्यांनी आपल्या कार्यकर्त्यांनी आम्हाला आशीर्वाद द्यावेत. आपल्या आशीर्वादाचं चीज करू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.